न फुटता आज बनवूयात आपण दह्याची कढी. खायला एकदम मस्त लागते बरं का. भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, पण खरं म्हटलं ना तर भाताबरोबरच खूप छान लागते. पाहू शकता टेक्स्चरवरूनच कढी किती मस्त आपली घट्टमुट्ट अशी झालेली आहे. कढी फुटावी नाही यासाठी काय काळजी घ्यायची हे या व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. डिटेल व्हिडिओ आहे, त्यामुळे कुठेही स्किप करू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे एक वाटी दही मी घरीच लावलेलं आहे, मुरवण घातलेलं आहे आणि दूध घालून पहा इथे मी बारा तास ठेवलेलं आहे. तर इथे आपलं दही तयार आहे. तर दही देखील मी तुम्हाला काढून दाखवते की कसं झालेलं आहे दही आपलं. तर इथे दही पाहू शकता तुम्ही, अगदी घट्टमुट्ट असं दही झालेलं आहे. याचीच आपण कढी बनवणार आहोत. तर थोडंसं आंबट नव्हतं, पण थोडं मी जास्त वेळ ठेवलं तर ते थोडं आंबट देखील झालेलं आहे, कारण कढी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं आंबूस दही पाहिजे आणि घट्टमुट्ट असं दही पाहिजे. आता मी ना हे दही जे आहे ते एका पातल्यामध्ये काढून घेतलं. तर पहिले आपल्याला ही स्टेप करायची आहे. तर आता ह्या पातल्यामध्ये काढल्यानंतर आपण ह्यामध्ये ना अडीच चमचे बेसन पीठ म्हणजे चना पीठ घालूया. तर अशा एक वाटी दहीसाठी ना दोन ते अडीच चमचेच आपल्याला इथे बेसन पीठ वापरायचं आहे. बेसन पिठाचं जर प्रमाण तुमचं जास्त झालं तर कढी जी असते ना ती पिठाळ लागते. त्यानंतर त्याच वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये घालून आपल्याला मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याची काळजी घ्यायची, अजिबात गाठी गुठळ्या ह्यामध्ये व्हायला नको. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मिक्सर असेल ना तर त्यांनी देखील तुम्ही हलवू शकता, म्हणजे गाठी गुठळ्या छान मोडल्या जातात आणि अजिबात गाठी गुठळ्या ह्यात राहत नाही. अशा प्रकारे जर मिक्सर तुमच्याकडे नसेल तर वरण हटायची जी आपल्याकडे रवी असते ना ती प्रत्येकाकडेच असते, त्यांनी तुम्ही ह्या गाठी गुठळ्या मोडून घेऊ शकता. आता पहा एकदम असं प्लेन असं मिक्सचर तयार झालेलं आहे आपलं. तर पहिले फक्त एक वाटी मी यामध्ये पाणी घातलं, पुढे जर लागलं तर आपण यामध्ये पाणी घालूया. तर पहिले मी काय केलं, इथे कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून घेतलं. आता तेल हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये घालायचं एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. जिरे मोहरी फुलले की ह्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा. तर कढीपत्ता जो आहे ना तो माझ्याकडे वाळलेला आहे, तोच मी आता ह्यामध्ये घालून घेते. तर भरपूर असा कढीपत्ता घाला, कारण कढीला टेस्ट आणि चव खूप छान येते याने. तर कढीपत्ता घालून घेतला आणि लगेच आता आपण यांना हिरवी मिरची घालून घेतली. आता तुम्हाला वाटेल हिरवी मिरची अख्खी घातली आहे का, तर नाही, हिरवी मिरचीला आहे ना मध्ये असा छेद करायचा पोटामध्ये, म्हणजे त्याचं पोट कापायचं आणि दोन भागामध्ये मिरची कट करायची, मग ह्यामध्ये घालायची. त्यानंतर लसूण पाकळ्या ह्यामध्ये घातल्या आणि ह्याला चव येण्यासाठी दोन दोन लवंग मिरे आणि दोन दालचिनीचे तुकडे यामध्ये घातले आणि छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे जे लसूण आहे आणि मिरची जी आहे ना ती ह्याच्यात चांगली तळली गेली पाहिजे.
एक ते दोन मिनटं आपल्याला असं परतत राहायचं आहे. थोडासा लसणाचा कलर जर चेंज झाला ना त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करूया. काही काही जण जे आहे ना ते हिरवी मिरची आणि लसणाचे मिक्सरला वाटण करून ह्यामध्ये घालतात, पण आम्हाला हिरवी मिरची जास्त आहे त्याच्यामुळे मी अशा प्रकारे हिरवी मिरची ह्यामध्ये वापरलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची जास्त नसेल किंवा आवडत असेल तर तुम्ही बारीक देखील यामध्ये करून घालू शकता. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करायचा आणि नंतर यामध्ये घालायचा. पाहू शकता लसणाचा कलर देखील आता चेंज झालेला आहे. आता काय करायचं, ह्यामध्ये आपण आहे ना पाव चमचा हळद घालूया. तर हळदीने याला कलर छान येतो त्यामुळे घातलेली आहे. तुम्हाला घालायची नसेल तर स्किप देखील करू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये फेटलेलं दही घालून घ्यायचं, पण दही घालण्याआधी गॅस अगदी आपल्याला मंद आचेवर करायचा बरं का. तर ही सर्वात महत्त्वाची इथे टिप्स आहे, कारण जर तुम्ही हाय फ्लेमवर गॅस केला आणि त्यामध्ये जर हे दही घातलं ना फेटलेलं तर कढी फुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे फेटलेलं दही यामध्ये घालताना गॅस नेहमी कमी म्हणजेच मंद आचेवर ठेवावा. लगेच आता ह्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं. आता आपण ह्यामध्ये एक ते दीड चमचा साखर घालून घ्यायची. साखर जर आवडत नसेल तर स्किप देखील करू शकता, पण साखर घातल्याने कढीला चव खूपच छान येते, त्याच्यामुळे मी इथे साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आता परत छान हलवून घ्यायचं आणि पाच ते सात मिनटं छान ही कढी ना आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर कढी मला अजून घट्ट वाटते आहे, उकळून थोडीशी ती कमी होईल, त्याच्यामुळे मी अजून यामध्ये थोडेसे पाणी घालते. ज्या भांड्यामध्ये आपण दही फेटलं त्याच भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि यामध्ये घालून देऊया. तर कढी कितपत पातळ आणि घट्ट करायची हे पूर्णतः तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. सर्व जिन्नस घालून झाले की थोडासा गॅस वाढवलेला आहे, याला आपल्याला दणकून खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. आता पाहू शकता एकदम छान याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता अशी उकळी आली ना गॅस अगदी बारीक करायचा आणि पाच ते सात मिनिटं ही कढी छान उकळून देऊयात. आता सात ते आठ मिनिटं कढी उकळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कढी जी आहे ना त्याला पूर्ण वर अशी साय आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की ही आपली जी कढी आहे ना ती एकदम मस्त अशी उकळली गेलेली आहे. तर हे याचं साईन आहे ओळखायचं की कढी कितपत आपल्याला उकळायची आहे. यावर पूर्ण अशा प्रकारे तुम्ही पाहिल्याप्रमाणे साय यायला पाहिजे. पाहू शकता आपली इथे आता गॅस बंद करायचा आहे. घट्ट मुट्ट कढी तयार झालेली आहे. तर एकदम न फुटता आपण ही कढी मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. एकदम मस्त भाताबरोबर लागते, चपातीबरोबर पण छान लागते. नक्की एकदा बनवा. संध्याकाळच्या वेळेस तर बेस्ट ऑप्शन आहे. कढी बनवायची, भात बनवायचा आणि ह्यामध्ये तुम्ही भजे देखील तळून घालू शकता, त्याने देखील कढीची चव आणखीनच वाढते.
तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, त्याबरोबर जवळचे बेल आयकॉन दाबून ऑलवर प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल ते तेव्हा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बरेच व्हिडिओ असे दाखवतच असतो, त्याच्यामुळे लवकर आत्ताच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुरुवात करा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.